नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला R B N News मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाची एप्रिल महिन्याची मासिक सभा संपन्न. सोमवार दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता ज्येष्ठ नागरिक भवन तथा विरंगुळा केंद्र, विद्यानगर, जत येथे एप्रिल महिन्याची मासिक सभा संपन्न झाली. या कार्यक्रमाची सुरुवात खरा तो एकची धर्म या संघाच्या प्रार्थनेने श्री काळे सर आणि श्री वैद्य सर यांनी केली. प्रार्थनेनंतर शिवलिंग व अक्का यांचे प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून संघाचे अध्यक्ष माननीय श्री यशवंतराव चव्हाण हे उपस्थित होते, तर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ह भ प श्री अशोक महाराज मोरे हे उपस्थित होते. मागील महिन्यात ज्या व्यक्ती मृत झाल्या आहेत अशा ज्ञात अज्ञात व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली व ज्यांना पुरस्कार प्राप्त झाले आहे अशा सर्वांचे अभिनंदन करून कार्यक्रमाची पुढील कार्यवाही करण्यासाठी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री अशोक महाराज मोरे यांचा प्रकाश वैद्य सर यांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला व तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांचा सत्कार श्री दिलीप सिंह डफळे व तम्मा कोळी यांच्या हस्ते करण्यात आला व श्री काळे सर व श्री कोरे सर यांनी श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांची सांगली जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार केला. या कार्यक्रमाचे स्वागत, प्रास्ताविक आणि अध्यक्षीय भाषण श्री यशवंतराव चव्हाण यांनी केले. या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ नागरिक संघाचे माननीय श्री प्रकाश वैद्य सर, माननीय श्री मनोहर गायकवाड, श्री नारायण पवार, श्री सिद्धाप्पा बन्नेनवर आदी मान्यवरांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ह भ प श्री अशोक महाराज मोरे यांनी ज्येष्ठ नागरिकांना आपल्या आध्यात्मिक आणि वैचारिक मौलिक विचारांनी मंत्रमुग्ध केले व तसेच चारधाम यात्रेचे महत्त्व सांगत ज्येष्ठांनी ही यात्रा करावी असेही त्यांनी आवाहन केले. संघाचे अध्यक्ष माननीय श्री यशवंतराव चव्हाण यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या व त्यावरती उपाययोजना आणि त्यांच्या अडीअडचणी यावरती आपले विचार मांडले. या महिन्यात संघाच्या वतीने माननीय श्री काळे सर यांची माननीय श्री डॉक्टर श्रीपाद जोशी सर यांनी मुलाखत घेतली. यामध्ये त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले अनुभव आणि काही वैशिष्ट्यपूर्ण प्रसंगाचे केलेले वर्णन अनौपचारिक संवादरूपी विचार मंथनातून झाले. ह भ प अशोक महाराज मोरे यांनी संघातील सभासदांसाठी अद्भुत सहजगीता हे पुस्तक सर्वांना भेट म्हणून दिले.
त्यानंतर संघाच्या विकास कामासाठी दानशूर व्यक्तींनी आर्थिक सहाय्य करून संघास मोलाची मदत केली. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: मोरे मॅडम पाच हजार रुपये, तानाजी रंगराव भोसले रिटायर हवालदार अकराशे रुपये, प्रकाश वैद्य सर त्यांच्या वाढदिवसानिमित्त संघास आर्थिक मदत केली व तसेच श्री एकुंडे, श्री जोशी सर, कलावती लोणी, दिलीप सिंह डफळे, भामाबाई गडदे, तम्मा कोळी, हिराबाई इंडे, अशोक महाराज मोरे, सूर्यकांत गरुड यांनी वर्गणी रूपाने संघास आर्थिक सहाय्य केले. संघाच्या अध्यक्षांच्या परवानगीने पुढील कार्यक्रमाची मासिक सभा एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन असल्या कारणाने दुपारऐवजी सकाळी सभा घेण्याचा निर्णय घेण्यात आला. त्या निमित्ताने विविध कार्यक्रम घेण्याची संकल्पना मांडली. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण, उपाध्यक्ष श्री दिलीप सिंह डफळे, उपाध्यक्ष श्री दिनकर पतंगे, खजिनदार श्री बाळासाहेब मुजावर, सचिव श्री सुधीर चव्हाण, सदस्य श्री प्रकाश पाटील, श्री आबासाहेब कापसे, श्री तम्मा कोळी, श्री बसवराज गुरव, श्री प्रकाश वैद्य, श्री शंकरराव चव्हाण, सौ सिंधुताई माळी, श्रीमती कलावती लोणी, श्री श्रीपाद जोशी सर, काळे सर, महादेवी अंकलगी, ज्योतिबा कोरे सर, सामाजिक कार्यकर्त्या सौ श्रद्धा शिंदे मॅडम, शशिकला पट्टणशेट्टी, वैशाली पंडित, विष्णू कोष्टी sir, Ashok Maharaj More, Krishna Bisle sir, Makandar madam, Tangsale madam, Shantabai Suryavanshi, Sale madam, Arali साहेब, शांताबाई कांबळे साळुंखे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी चहा नाश्त्याची व्यवस्था गोपीनाथ जाधव यांनी केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आणि मागील महिन्यातील इतिवृत्त माननीय श्री डॉक्टर श्रीपाद जोशी सर यांनी केले, तर आभार श्री सुधीर चव्हाण यांनी मानले. शेवटी चहापानानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
जगाला प्रेम अर्पावे, प्रभूची लेकरे सारी, प्रभूच्या लेकरांना उन्हातान्हाचं एवढं सगळ्या अडचणी बाजूला ठेवून संघावरच्या प्रेमामुळं आणि एकत्र येण्यातला आनंद लुटण्यासाठी तुम्ही आलेले आहात. तुम्हा सर्वांचं ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं एप्रिल एक या सभेसाठी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. टाळ्यांचा गजर करायला काही हरकत नाही. पण तुम्हाला सांगू का, इंग्रजी वाङ्मयामध्ये एक एप्रिल हा फार गमतीशीर दिवस आहे. म्हणजे माणसाला फसवायचा दिवस म्हणजे एक एप्रिल. म्हणजे कसं म्हणतात, ए एप्रिल फुल केलं त्याला, म्हणजे एक एप्रिलला नवरा बायको सुद्धा एकमेकांना फसवायचं, मुलांनी फसवायचं, गंमत करायची. फसवायचं म्हणजे काय, गंमत करायची आणि खोटंच सांगायचं. खोटं सांगायचं, मग संध्याकाळी म्हणायचं मी आपलं खोटं केलं तर बरं का, तुम्ही काही मानू नको. ही जी पद्धत आहे, आयरिश आयरिश नावाचा एक आयरिश इंग्लिश वाङ्मयामध्ये एक मोठा कवी होऊन गेला, त्यानं एप्रिल फुल नावाचा हा दिवस सुरू केला. त्याला सुद्धा आज साडेतीनशे चारशे वर्षे होऊन गेलेली आहे.
पण जगाने एप्रिल फुल दिवस पाळला. विशेषतः इंग्रज या भारतात आले आणि त्यांनी एक एप्रिल सुरू केला. त्याने सुरू केला म्हणून आपण पण स्वीकारला. आज या गोष्टी आज जरी इंग्रज निघून गेलेले असले तरी त्यांच्या काही प्रथा आपण तशाच ठेवल्या. एक एप्रिल यावर एक पिक्चर सुद्धा निघालता एप्रिल फुल म्हणून, आणि त्यात नवरा बायको एकमेकांना फसवतात त्यात आलेला आहे. असो, एक एप्रिल चांगला दिवस, सुंदर दिवस. कार्यक्रमाला सुरुवात प्रार्थना झालेली आहे. मी संघाचे अध्यक्ष यशवंतरावजी चव्हाण यांना विनंती करतोय की शिवलिंगाव माता यांच्या प्रतिमेचं त्यांनी पूजन करावं आणि आपण सर्वांनी हात जोडावे. आपल्या संघाचे अध्यक्ष यशवंतराव चव्हाण स्वतःबद्दल फारसं बोलत नाही, दुसऱ्यांच्याबद्दल बोलतात, दुसऱ्यांचे सत्कार करतात, कार्यक्रमाला येणाऱ्या माणसांचं स्वागत करतात, पण स्वतःबद्दल फारसं बोलत नाही. पण ते सन्मानित झालेले आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये जेव्हा ज्येष्ठ नागरिक संघ अस्तित्वात आला त्यावेळी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघाची निर्मिती झाली. दोन हजार चार साली आपला संघ अस्तित्वात आला, याला आज वीस वर्ष झालेली आहे. त्याच्या नावाने, संघाच्या नावावर हे क्षेत्र करणं, इमारतीसाठी साहित्य गोळा करणं, निधी गोळा करणं, प्रत्यक्ष बांधकाम करणं, त्याचं सुपरविजन करणं, ते पुन्हा अस्तित्वात आणणं, इमारत बांधणं, इमारत बांधून झाल्यावर त्याला रंग देणं आणि पहिली सभा घेणं, हे इतकं अवघड काम आहे, फार मोठं अवघड काम आहे. हे यशवंतराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली झालं. हे सांगताना मला अभिमान वाटतो. यशवंतरावांनी या सर्व ठिकाणी सर्व परीक्षा दिल्या आणि ते डिस्टिंक्शनमध्ये पास झाले, म्हणजे ऐंशी नव्वद मार्कांना पास झाले. अशा यशवंतराव चव्हाण यांचा सन्मान जिल्ह्याला झालेला आहे. ते त्यांचं काम बघून जिल्ह्याच्या लोकांच्या आणि विभागीय लोकांच्या लक्षात आलं, आपला विभाग कोल्हापूर विभाग आहे आणि आपला जिल्हा सांगली आहे. सांगली जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघानं यशवंतरावांची धडपड बघितली आणि त्यांना दोनच महिन्यापूर्वी सन्मानित केले. त्यांनी सांगितलं नाही, पण मला माहीत झालं आणि म्हणून आज आपण एक अभिनंदन करणार आहे. सांगली जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं आपल्या संघाचे अध्यक्ष माननीय श्री यशवंतराव चव्हाण यांना जिल्हा संघटनेमध्ये जिल्हा संघावर प्रतिनिधी म्हणून घेतलेला आहे आणि जिल्हा संघाचे अध्यक्ष केलेले आहे.
जिल्हा संघाचे अध्यक्ष केलेलं आहे. म्हणजे आता केवळ जत तालुका त्यांचं कार्यक्षेत्र नाही आहे, सांगली जिल्ह्याचे अकरा तालुके ते पाहतायत. ही साधी गोष्ट नाही. हे पाहण्यासाठी त्यांच्याकडे कार्यशक्ती आहे. इथे धडपडी आपण बघतच असतो की ते कसं काम करतात. तर जिल्हा संघाकडून जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचा आपण भावपूर्ण सत्कार करणार आहोत. आणि मी माननीय साहेबांना विनंती करतोय की त्यांनी त्यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करा.
धन्यवाद सर. मगाशी सर्व ज्येष्ठांना मी वंदन केलेलंच आहे. पुन्हा एकदा मी माझं प्रास्ताविक दोन मिनिटात आटोपणार आहे, कारण आज बरेच कार्यक्रम असल्यामुळे. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचे वाटचाल महिनोमहिनी दिवसेंदिवस प्रगतीपथावर चाललेला आहे. आता सरांनी सांगितलं ते खरोखरच खरं आहे. ही संघटना स्थापन झाल्यापासून आतापर्यंत वाटचाल वाटचाल पाहता आपण खूप कार्यक्रम घेतो. आमची अपेक्षा अशी आहे की याच्यापेक्षा मोठे कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी झालेले बघायला मिळावं. जे असे असतात काही व्यवसाय उद्योग ही संघटना देखील करू इच्छिते. त्या ठिकाणी सरांनी सांगितलं वीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल आपण वर्धापन दिन साजरा करायचा. त्या माध्यमातून आपल्याला अजून वरचा मजला, पाठीमागचं बांधकाम असे अनेक बरेच कार्य करायचं आहे. यासाठी आपण दिवसेंदिवस जेवढे प्रोत्साहन द्याल आम्हाला, जेवढे आपण या ठिकाणी सहभाग व्हाल तेवढा आम्ही सहज हे सर्व पार करू. मुळात आपल्या संघटनेला जागा नव्हती आणि जागा मिळवून आपण बिल्डिंग तयार केली आणि या ठिकाणी आपण सभा घेतो, ही एक समाधानाची बाब आहे. तरी देखील आपली संघटनेचं वाटचाल सर सांगितल्याप्रमाणे याचे रेकॉर्ड व्यवस्थित ठेवणे, कापशे तुम्ही खाली बसून घ्या, अशा पद्धतीचं आपलं ह्या ठिकाणी कार्य चालत असताना सर्वांनी एक दक्षता घेण्याचं आहे. दर महिन्याची जी होणारी मीटिंग, खरं म्हणजे आम्ही शिवलिंगाच्या मठात असताना मला एक उदासीनता आली होती की संघटनेला उपस्थिती फार कमी होती आणि त्यासाठी सरांना वगैरे मी सर्व संचालक मंडळांना मी विनंती केली होती, आपण मासिक सभा कॅन्सल करू, दर तीन महिन्यातून किंवा असे चार महिन्यातून एक सभा घ्यायची. यासाठी आपलं मला असं वाटलं, बाकी सर्व संचालक मंडळ, सुधीर जोशी सर यांनी असे म्हणले की आपण वीस वर्षे दर महिन्याची सभा आम्ही आयोजित करतो, लोक किती येतात, सभासद किती येतात, ज्येष्ठ किती येतात याचा तुम्ही विचार करू नका, आपण करत पुढे जाऊ, चालत राहू. चालत राहिल्यानंतर त्याचा आज ना उद्या फायदा झाल्याशिवाय होत नाही. आज देखील आम्हाला त्याचा असा आम्हाला अनुभव यायला लागलाय की आम्ही चालत राहिल्यामुळं, आम्ही पुढे जात राहिल्यामुळं ही संघटना वाढतच चालली आहे. आता असे वेळ आलेले आहे, दर महिन्याला कमीत कमी दहा ते बारा कमीत कमी सभासद हे झालेले असतात. रोज कमीत कमी एक दोन तीन सभासद आपल्याला होतात, म्हणजे एवढी आपली प्रगती चालू आहे. आ, आता या संघटनेमध्ये आ, शिंदे मॅडम, मकानदार मॅडम असे चांगले चांगले मंडळी या ठिकाणी सहभागी होतात. त्यामुळे ही संघटनेला आता ऊर्जित अवस्था आल्याशिवाय राहत नाही. तर एक मला सांगायचं आहे की गेल्या महिन्यामध्ये आपले बारा सभासद वाढलेले आहेत आणि ह्या महिन्यात देखील त्याचा चांगला रिस्पॉन्स मिळतोय. गेल्या एक तारखेला आम्ही आवाहन केल्याप्रमाणे आठ मार्च हा अति उत्साहानं, अति प्रचंड गर्दीनं आम्ही महिला दिन साजरा केला. त्यावेळेला इथले पोलीस अधिकारी आले होते, आमदार वहिनी आल्या होत्या, वर्षाताई सावंत, परत समाज कल्याण महिला विभागाच्या केदार मॅडम आल्या होत्या. या ठिकाणी तालुका आरोग्य अधिकारी कांबळे क्षीरसागर मॅडम आल्या होत्या, मकानदार मॅडम आल्या होत्या. सर्व अति उत्साहाने अधिकारी वर्गाने आपल्याला मार्गदर्शन केलं, महिलांना मार्गदर्शन केलं. खरं म्हणजे पुरुषांना जागा त्यावेळेला आमची नव्हती आतमध्ये, आमची जागा बाहेर होती, तरी देखील बाहेर पुरुषांनी भरपूर उपस्थिती होती, महिलांचं तर आत प्रचंड गर्दी होती. अशा पद्धतीनं आम्ही साजरा केला. त्यात काही आदर्श सुना आहे त्यांचा देखील या ठिकाणी आम्ही सत्कार केला, त्यांना आदर्श पुरस्कार दिला. हे चांगले आम्हाला बऱ्याच म्हणा बऱ्याच लोकांनी आम्हाला विचारलं, तुम्ही आदर्श सून का देता, आदर्श माता किंवा आदर्श ज्येष्ठ महिला असे तुम्ही पुरस्कार द्यायला पाहिजे, आणि आदर्श सून किंवा आदर्श मुलगा हा पुरस्कार तुम्ही का देता, त्याच्या पाठीमागचा हेतू काय आहे? आमच्या सुधीर चव्हाणनी विषय त्या याच्यामध्ये सांगितलं आम्ही का पुरस्कार देतो. मुलं खरं म्हणजे आईचा रक्ताचं नातं असतंय, ते सांभाळणं त्यांचं कर्तव्य आहे. परंतु ज्या आज बाहेर गावाहून या घरात आलेल्या ज्या मुली आहेत, ज्या सुना आहेत, त्यांनी सासू सासऱ्यांना सासू सासरा न मानता आई वडील मानावा किंवा आई म्हणावे वडील म्हणावं असे जे नातं निर्माण होते त्यामध्ये होणारा ज्येष्ठांचा हाल किंवा अपेष्टा, श्रीमंत असू दे गरीब असू दे, हाल जर होणार असतील तर ते सर्वांच्या घरामध्ये होत असतात. केवळ श्रीमंताच्या घरात ज्येष्ठांचं चांगलं असतंय आणि गरिबामध्ये ज्येष्ठांचा हाल होत आहे असं काही नाही आहे. जिथं संस्कार चांगले आहेत, जिथं संस्कृती चांगली आहे, जिथं सत्संग चालतात, जिथं प्रवचन सारखे हे होतात त्या ठिकाणी कमी होतात. परंतु जिथं काही वाद गेलेले तरुण आहेत अशांना आई वडिलांची किंमत राहत नाही आणि ती राहावी आणि सुनानी ते पाळावी आणि ज्येष्ठ नागरिकांचा एक चांगल्या प्रकारे सांभाळ करावा हीच एक त्याच्या पाठीमागचा हेतू ठेवून आम्ही हा पुरस्कार आम्ही या ठिकाणी देतोय. तर बंधूंनो, ज्यांना ज्यांना आम्ही बऱ्याच आता इथं आमचे पंडित मॅडम बसलेले आहेत, बऱ्याच महिलांच्या पेन्शनचं त्यांनी काम सुरू केलेले आहे. त्यांना आम्ही लागणार काही मदती असतात तहसीलदार मार्फत असू दे किंवा कोणाच्या मार्फत आम्ही त्या त्यांना मदत करतो. तर अशा पद्धतीनं जास्तीत जास्त महिला आणि पुरुषांनी पेन्शनसाठी अर्ज दाखल करावे, कारण ज्यांना फक्त पाच एकरच्या वरती जमीन आहे तशांना होत नाही. ज्यांना पेन्शन किंवा काही प्रॉपर्टी घरात व्यवसाय किंवा असे मोठे आहेत त्यांना पेन्शन होत नाही. परंतु जे पाच वर्षाच्या पाच एकरच्या आतील आणि निराधार आहे अशांना भरपूर प्रमाणात जवळजवळ सर्व ज्येष्ठांचे करायचे असं शासनाचं एक धोरण आहे. आपल्याला माहिती पाहिजे सगळ्यांना की ज्येष्ठ नागरिकांना पासष्ट वर्षानंतर घरात जर समजा आर्थिक हेळसांड होत असेल, ज्यांना पेन्शन नाही, तर शासन ती जबाबदारी घेऊन त्यांना पेन्शन द्यावी अशी एक योजना त्यांनी राबवत आहे. वरून सर्क्युलर खाली येतात परंतु ती खाली अंमलबजावणी होताना दिसत नाही. पण अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी ठाण मांडून नसतो. तिथं कुठं अडचण आली तरी आम्ही त्यांना मदत करतो. परंतु जास्तीत जास्त जे निराधार आहेत त्या ज्येष्ठांनी या पेन्शन संदर्भात पुढे यावं, आम्ही ते सर्व प्रयत्न करू. आता मागच्या वेळेला मी सांगितलं मुख्यमंत्र्यांनी वयोश्रीचे तीन हजारचे, आता आजच मला सकाळी समजलं की खलाटी वगैरे ह्या मार्गामध्ये गावामध्ये वगैरे आशा वर्कर, आशा वर्कर म्हणजे जे दवाखान्यामार्फत जे आशा वर्कर आहे यांच्या मार्फत प्रत्येक घरोघरी जाऊन जे पासष्ट वर्षाचे वरील ज्येष्ठ नागरिक आहेत यांचे सर्वे करा आणि त्यांचे नाव घ्या, त्यांचे बँक खाते घ्या, त्यांना तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटवर जमा करायचा हा उद्देश शासनाचा आहे आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली. आपल्या घरापर्यंत पण कोणीही ज्येष्ठ नागरिकाची तपासणीसाठी कोणीही चौकशीला आले, अगोदर त्यांचं आयडेंटिटी करून घ्या, ज्यांचं ओळख करून घ्या, ते कोण आहेत तर पहा आणि त्याच्यानंतर त्यांना माहिती द्या. तुमचा संपूर्ण माहिती आहे, आधार कार्ड, आधार नंबर, तुमचा वयाचा पुरावा आणि बँक अकाउंट, बँकचा खाते नंबर असे जे मागतात ते देऊन टाकलं पाहिजे आणि त्याच्यासाठी तुमचे बँकेत खात्यावर तीन हजार रुपये जमा होतात. हे फक्त त्यांना सांगताना एक लक्षात ठेवा की मला कानाचा प्रॉब्लेम आहे, मला डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, माझा छातीचा प्रॉब्लेम आहे, अगर कमरेचा किंवा गुडघ्याचा, असे मला काही विकारचा त्रास होता हे सांगायला विसरू नका, कारण ते सांगणं हे अति महत्वाचं आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला ते देखभालसाठी तीन हजार रुपये बँकेत जमा करणार आहे आणि ते कोणाला मध्यस्थाला जाणार नाही, ते तुमच्या ज्येष्ठ नागरिकाच्या खात्यावरच ते जमा होणार. तर अशा पद्धतीचं ते कामकाज होत असतंय. तर पोलीस स्टेशनमध्ये परवा एक शांतता कमिटीची मीटिंग झाली. त्या मीटिंगला मला बोलवलं होतं, सुधीर होते, मी होतो, आणखीन काही शंकर होता. तर त्यावेळेला देखील साहेबांनी आम्हाला एक असं आवाहन केलं की ज्येष्ठ नागरिकांचं समुपदेशन, काही घटना, वाईट घटना काही तालुक्यात घडू नये, जे घडतायत त्याच्यावर उपाय म्हणून ज्येष्ठ नागरिकांनी एक समुपदेशन अशी एक सभा तुम्ही आयोजित करा, जेणे जसं आपण मागं कॉलेजवर सुरेश पाटील सरांनी आयोजित केलं होतं, विद्यार्थी, सर्व शिक्षक स्टाफ आणि ज्येष्ठ नागरिक, तर एक कॉम्बिनेशनचं जमावं आणि काही घटना तरुण तरुणीतून कॉलेजमध्ये वगैरे अशा घटना घडू नये यासाठी शक्यतो असे समुपदेशनाची गरज आहे, समन्वयाची गरज आहे. एवढंच नव्हे, ज्येष्ठांचं गावागावामध्ये देखील ते असे काही सभा व्हावं अशी एक त्यांनी इच्छा व्यक्त केली. आम्ही त्यांना सांगितलं की एवढा आचारसंहिता पूर्ण झाल्यानंतर आम्ही स ह्या सभा आयोजित करतो आणि त्या सभेला आपण नियोजन पण करायचं आहे. मला आणखीन एक या ठिकाणी विनंती करायचं, पाठीमागे बसा तिकडं पलीकडं. हा, तर मला आणखीन काही सुचवायचं आहे की आपण जास्तीत जास्त सभासद वाढवणे हे अत्यंत गरजेचं आहे. सभासद का वाढलं पाहिजे? शक्तीशिवाय आपली संघटनेच्या व्हॅल्यू इतर संघटनेला, इतर समाजाला, इतर अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना समजत नाही. आपली एक संघटन शक्ती मोठी झाल्यावर आता या ठिकाणी परवा जज आले होते या ठिकाणी चौगुले साहेब इथले वकील, इथं येऊन त्यांनी स्वतः प्रशंसा केली की मी जाता येता या ठिकाणी पाहत होतो, स्वतः साहेबांनी कबूल केलं, जाता येता मी पाहत होतो परंतु इथं काय नव्हतं, परंतु ही इमारत होईल आणि यामध्ये माझी सभा होईल असं मला काय वाटलं नव्हतं, परंतु हे बघून मला समाधान वाटलं आणि इथं माझी सभा झाली. हे समाधान ते जज साहेबांनी जे न्यायाधीशांनी व्यक्त केलं तेच आपलं हे कार्याचं फळ आहे. तर याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे, संघटनेचा सभासद वाढवणं महत्वाचं आहे. जसं आपण संघटनेचा सभासद, तुम्ही कामही आणा, नुसतं तसेच येऊ नका. तुमच्या कुठल्याही काम ज्येष्ठ नागरिकांच्या असतील, त्या पोलीस स्टेशनच्या असू द्या, तहसीलदार कार्यालय असू दे, महसूल भवन मधलं असू दे, प्रांत कार्यालय असू दे, किंवा आणखीन कुठं गावात कुठला तलाठी, मंडल कार्य अधिकारी, कुठेही तुमच्या ज्येष्ठांच्या व्यक्तिशः काम असलं तरी घेऊन या, तरी ज्येष्ठ नागरिक संघटना ही काम करायला तयार आहे. तर एवढं मी तुम्हाला आश्वासन देतो. आणखीन एक महत्वाचं गोष्ट मला सांगायचं आहे, आपण सभासद होतो, आता या ठिकाणी काही नवीन सभासद असतील त्यांचं स्वागतच आहे. जे जुने सभासद आहेत, ज्यांनी दहा वर्षे पंधरा वर्षे यापूर्वी सभासद झाले परंतु अद्यापर्यंत त्यांनी वर्गणी भरलेली नाही. एकदा सभासद झाल्यानंतर आपल्याला दर वर्षाला वर्गणी भरायची असते. अगोदर आम्ही शंभर रुपये घेत होतो, दर वर्षाला एक सभासदाकडून शंभर रुपये वर्गणी घेत होतो. परंतु आता परिस्थिती अशी झालेली आहे, महागाईचा काळ वाढलेला आहे, खर्चाचं प्रमाण तसं वाढलेलं आहे, म्हणून तो आता आम्ही शंभर रुपयाचा दोनशे रुपये केलेला आहे. तरी देखील दोनशे रुपये आपल्याला एका वर्षासाठी हे फार मोठी रक्कम आहे असं वाटत नाही, कारण आपण कुठेही खर्च करतो. एकदा रिक्षाने गेलो आलो तर शंभर रुपये जातात, तर वर्षाला आपण द्यायला काय अडचण येत नाही. आणि जे नवीन सभासद आहेत त्यांच्या वर्गणी आलेल्या आहेत, त्यांच्याबद्दल काय मला बोलायचं नाही, परंतु आपल्या संचालक मंडळांना पण माझी विनंती आहे की एकतीस मार्च अखेर आपले वार्षिक वर्गणी भरली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी, जे वर्गणी आतापर्यंत जे भरलेली नाही, आतापर्यंत ज्यांनी वर्गणी भरलेली नाही परंतु सभासद झालेले आहेत, आम्ही एक असं सर्वांनी संचालक मंडळामध्ये, संचालक बॉडीमध्ये एक
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.